हा मूळ मुद्द्यावरती आपल्याला चर्चा करायची. खाडे साहेब, ओ खाडे साहेब, नाही नाही, खाडे साहेबांना परत बोलवून घ्या. माझं म्हणणं एकच आहे, आता दादांनी मुद्दा उपस्थित केला. काय मुद्दा होता की बाबा बिबटे आपल्या गावात पकडून आपल्याच गावात परत सोडले जातात. कायदा गाढव नाही, कायद्यात तरतूद आहे. एकोणीसशे बहात्तरचा वन्यजीव संरक्षण कायदा असं सांगतो की वन्य प्राणी हे जंगलात रिझर्व्ह फॉरेस्ट मध्ये सोडले पाहिजे आणि जर त्यांना मानवी वस्तीत सोडलं तर तीन वर्ष ते सात वर्षाचा कारावास शिवाय सरकारी अधिकाऱ्यांची बडतर्फी किंवा निलंबन हे होतं. आणि आता जो व्हिडिओ दाखवला दादांनी त्याच्या अंतर्गत कोणावर कारवाई झाली? इथं डीवायएसपी साहेब आहेत, त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं. गेल्या बावीस वर्षात माणसांच्या हत्या बिबट्याकडून होत आहेत, मानवी वस्तीतला वावर त्याचा वाढलेला आहे आणि हे दीड ते दोन हजार बिबटे तुम्ही इथून उचलून नागपूरला ताडोबा सारख्या अभयारण्यात घेऊन जा. आमच्या इथं या बिबट्याचं काहीच काम नाही. ही माझी डीवायएसपी साहेबांना या निमित्ताने विनंती.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.